ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आवाडे अपार्टमेंट परिसरात माने वहिनींचा झंझावात, फटाके फोडून केले स्वागत. पुत्र धैर्यशील माने यांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी माजी खासदार निवेदिता माने यांनी इचलकरंजी येथे झंझावात प्रचार सुरू केला आहे. आवाडे अपार्टमेंट परिसरात त्यांचे कार्यकर्त्यांनी हलगी वाजवून फटाके फोडत स्वागत केले. विशेष म्हणजे मारवाडी समाजातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागतासाठी एकच गर्दी केली होती.
यावेळी श्रीकांत मंत्री, प्रल्हादजी भुतडा, संजय लाहोटी, राजू लाहोटी, श्रीवल्लभ बांगड आदींनी त्यांचे स्वागत करत मारवाडी समाजाचा शंभर टक्के पाठिंबा असल्याचे सांगितले. यानंतर त्यांनी हिंदुराव शेळके, सनी खरगे, तांबे माळमधील बोने पाटील, वसंत कॉलनी आदी परिसरात गाठी भेटी घेतल्या. माजी नगरसेवक मोहन कुंभार व परिसरातील महिलांच्या गाठीभेटी घेऊन विचारपूस केली. यावेळी आमचं मत दादांनाच असे आश्वासन महिलांनी दिले. त्यांच्यासोबत उपमहाराष्ट्र केसरी भाजपाचे शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, रवी लोहार, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसो आवळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.